Hello, good morning, welcome to back my YouTube channel. तर आज आहे संडे आणि आता वाजले सकाळचे 10. नाश्ता वगैरे झाला, घरातले सगळे बेसिक कामं झाले. नाश्त्यासाठी आज आप्पे बनवले होते, आप्पे चटणी. आणि आता बनवते मी स्वयंपाक. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आजचा दिवस कसा जातो. आम्ही गेलो होतो मार्केटला, नेमकं स्वयंपाक करायला लागली आणि पाहिलं की डब्यात मीठ थोडंच होतं. म्हटलं संध्याकाळी पण लागेल स्वयंपाकासाठी, तर म्हटलं चला जाऊ, टाईम पण होता आणि घेऊन येऊ म्हटलं मीठ. असं म्हणजे कधीच होत नाही, मी कोणतीही वस्तू संपायच्या आधीच आणून ठेवते, पण मग माझं आहे ना 2-3 वेळेसपासून म्हणजे ना लक्षातच राहत नव्हतं. आता काल पण मी गेली होती बाहेर, पण मग आठवण पडली मला मीठ आणायची, तर म्हटलं चला जाऊन घेऊन आलो. आणि आज सकाळी ना थोडासा नॉर्मल असा पाऊस पडलेला आहे इकडे, पूर्ण ओलं ओलं होतं, पूर्ण गिचीपिची होतं. तसंच आम्ही गेलो. आणि चला मग आता मी भाजी बनवते. मोड आलेल्या मटची भाजी बनवायची आहे. आता इकडे होते भाजी, तोपर्यंत मी काल गव्हाच्या शेंगा आणल्या होत्या, त्या निवडून घेते. आणि आदूसाठी उसळ बनवली होती मी, तिने काही खाल्ली नाही, तर ती मीच खाऊन घेते. तुला खायची? थांब, देते मी तुला. बेटा, मग तू बघ असं खाशील तर तू खाली सांडून टाकशील, मग खराब होऊन जाईल ना. मग आता अजून काम वाढून जाईल बेटा, असं नाही करायचं. दाखव ABCD आण, ABCD आण ना, आण ते आण, ते लावायचं. अगं हे सांगते मी, हे बस खाली बस, जोड बरं, जोड सगळं जोड, लावा सगळं लावा. यस कुठे जोडता? ओ गुड गर्ल, आमच्या आदू तर इतकी गुड होऊन गेली ना आता, सगळं जोडते. अरे बापरे, कर आ कर, आ कर, बघ बघ बघ, आ कर.
आता वाजता आहे संध्याकाळचे 5 आणि दुपारी झोपलो होतो आम्ही, तिघी झोपलो होतो. झोपेतून उठली मी, दूध घ्यायला गेली आणि आज झालं असं की रस्त्याने मला ना साप दिसला. म्हणजे मी जात होती माझी माझी रस्त्याने आणि तो पण साप आहे ना रस्ता क्रॉस करत होता. तर खूप मोठा साप होता आणि त्याला पाहून मी डायरेक्ट ना एकाच ठिकाणी म्हणजे उभी राहून गेली, हालत पण नव्हती मी, खूप घाबरून गेली मी. आणि कसं असतं, डेली माझ्यासोबत अधिरा असते आणि मी तर मागे हळूहळू चालते, पण ती कसं पुढे पुढे पळत राहते. तर मला परत परत माझा तोच की बापरे बरं आज अधिरा नव्हती, अधिरा नव्हती असं मला वाटत होतं. आणि मी ना हिच्या पप्पांना आहे ना माझं असं कायम राहायचं की मला साप दिसत नाही, मला साप दिसत नाही. तर आज साप दिसूनच गेला मला. मला आठवतं मी एकदा लहानपणी म्हणजे तरी ना 6वी 7वीला असेल मी, तेव्हा एकदा साप पाहिला होता. नेमकी ना म्हणजे माझे बाबा नुकतेच बाबांची डेथ झाली होती. आणि असं आहे ना आमचं मागच्या दारी ना शाळा आहे, पहिली ते 10वीपर्यंत स्कूल आहे. तर मागच्या दारी असंच थोडं गवत वगैरे आहे. तर आम्ही सगळे पुढे होतो आणि नेमकं मी मागे आली, मागे बाथरूम आहे तर, आणि एकदम शांत होतं मागे आणि दरवाजा वगैरे तर उघडाच होता. गावामध्ये कसं असतं दरवाजे उघडेच असतात. तर मी एकदम आली मागे आणि साप ना म्हणजे मध्ये घुसत होता घरामध्ये आणि तेवढ्यात मी गेली आणि लगेच तो मला म्हणजे बघून बाहेर चालला गेला. तर मी इतकी घाबरली, एकदम रडत रडत आरवड्या मारत मारत पुढच्या रूममध्ये गेली आणि माझी मम्मी आजी ते सगळेजण होते. तर त्यांना वाटलं काय झालं काय झालं. तर मी त्याच्यानंतर आहे ना रात्री म्हणजे अंधारामध्ये मी ना कुठेच जात नव्हती असं बाथरूमला नाही कुठे नाही. तर मला म्हणजे सापला माझा खूप जीव घाबरतो. मी जर सिरियल जरी पाहिली ना, आता बघा नागिन 1 2 3 4 5 सगळे मी सीझन पाहिलेले. तर मी सिरियल जरी बघितली ना घाबरते मी, पण मग सिरियल काही बघायचं सोडत नाही. आणि रात्री पण मी ना असं म्हणजे अंधारात जात नाही, कारण मला सापला म्हणजे डोक्यामध्ये असतं की नाही साप असेल, हे असेल ते असेल, खूप भीती वाटते मला. तर जाऊ द्या मग आता माझं साप पुराण मी बंद करते. आता चहा बनवते. डेली माझं असं असतं, झोपेतून उठली की लगेच मला चहा पाहिजे असते, पण मग आज मी म्हटलं चला ही झोपलेली अजून नंतरही माझ्या मागे लागते, तर म्हटलं चला दूध घेऊन येऊ आधी. आणि दूध तापवून मी ठेवलेलं आहे, दूध तापवून मी ठेवलेलं आहे. आणि मला जायचं आहे बाहेर, मला म्हणजे ब्लाऊज स्टिच करायला टाकलेलं आहे मी, तर ते घ्यायला जायचं आहे मला. आणि अधिरा आणि अधिराच्या पप्पांना मार्केटला जायचं आहे. मी मार्केटला गेली असती पण मग तिकडून परत इकडे जायचं मग लेट होऊन जाईल आणि संध्याकाळी आम्हाला मंदिरात पण जायचं आहे. तर त्यांना म्हटलं तुम्ही इकडे जा आणि तिला थोडं फिरवून आणा, तेवढंही मला शांतता. तर हां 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 खाटू श्याम. तर मी आता चहा वगैरे घेते, झाडू वगैरे मारते, थोडे भांडे ते घासते आणि मी जाते ब्लाऊज घ्यायला. आणि मग हे पण हिचे पप्पा झोपलेले, आदूचे पप्पा आता, तर ते उठले की ते पण जातील मार्केटला. तर चला मग चहा पिऊन घेते मी आधी. तर इथे ना बाहेर गेट बसवायचं काम चालू आहे, तर त्याचा तो आवाज आहे, तर आवाज इग्नोर करा.
चहा पिते का? ही चहा आदू पिल का?
मी आलो.
चहा पिऊन घेते. अजून प्यायची का? करून घेतो ना आता, आजच्या दिवस पप्पा घरी आहेत ना. रोज चहा पिते का तू? का गं? थंडी होते, थांब आता गरम आहे ना. पिऊन झाली आणि आता कपडे वगैरे चेंज करते, तयारी करते आणि आधी ब्लाऊज घेऊन येते मी.
नहीं, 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 नहीं,
और एक बार.
नहीं, भागना पड़ेगा. भागना, भागना. अरे, उस साइड जाना पड़ेगा.
सिर्फ एक, हाँ? बेटा, वापस एक. नहीं, नीट, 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 ठीक से मारा नहीं, नीट मारो, ठीक से मारो. अरे, मुझे साफ दिखाना तो ठीक से मारना, ठीक है? बस. आम्ही आलोय आता ब्लाऊज घ्यायला. स्नेहाला सोबत घेऊन आलेली मी आणि ह्या मावशी बघा, खाली बसूनच ब्लाऊज शिवता. ब्लाऊज घेऊन आली मी आणि इथे ना ते वरच्या रूममधले मुलं क्रिकेट खेळत होते, तर जाताना त्यांच्यासोबत थोडा टाईम क्रिकेट खेळली मी. आणि आज अधिरा पण नव्हती, बिंदास्त होती मी. रविवारच्या दिवशी तिचे पप्पा असता म्हणून मी एकदम बिंदास्त असते. ती तिच्या पप्पांसोबत गेली होती बाहेर मार्केटला, तर म्हणून तर आणि मला आता जायचं आहे मंदिरात. संडेच्या दिवशी आमचं मंदिरात जाणं फिक्स असतं. मंदिरात जाऊन आली आणि आता आम्ही खातोय भुईमुंगच्या भाजलेल्या शेंगा. जेवण वगैरे झालं, सगळे कामही झाले. आज लवकर आवरलं गेलं. आता मी रात्री खिचडीच बनवलेली होती. <coughs> अधिराच्या आणि तिच्या पप्पांच्या चालू आहे मस्त्या. तर चला मग, हा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.